नमस्कार मंडळी, कोकणची माणसं यूट्यूब चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, मंगलमूर्ती मोरयाचे सूर संपूर्ण जगभर घुमू लागले. त्याचं कारण गणेश उत्सव हा अवघ्या काही एक दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि ह्या गणेश उत्सवाची आतुरता संपूर्ण सृष्टीला लागले. सर्व प्राणी, पक्षी, पाने, फुले, सर्व सृष्टी ही आतुर झाले की आपला ganapati bappa कधी येतोय आणि आपण कधी एकदा त्या गणपती बाप्पाला पाहतोय. पण हे ganapati bappa आपल्या कारखान्यात आपला आकार घेत आहेत, मस्तपैकी कलरमध्ये नटून थटून उद्या आपल्या घरी विराजमान होणार आहेत. तर ते पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत आमच्या धामणी गावामध्ये लिंगायत बंधूंचा जो गणपतीचा कारखाना आहे त्या कारखान्यात आपण जाऊन ganapati bappa पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता थोड्या टायमात आपण गणपतीच्या कारखान्यात पोचणार आहेत आणि माझ्यासोबत बघा कोण आहे, राहुल आहे. आम्ही चाललो आहे ganapati bappa बघायला पण चाललो आहे आणि डायमंड लावायचे आहेत गणपती बाप्पाला. तर राहुलने पण डायमंड आणले. राहुल कुठून डायमंड घेऊन आलायस?
भुळेश्वर भुईपाडा.
राहुल, हां, राहुल भुलेश्वरला गेलेला, भुलेश्वरवरून डायमंड घेऊन आलाय. ते डायमंड पण आपल्याला लावायचे आहेत. आणि अजून पण गणपती बाप्पाच्या ज्या मूर्त्या आहेत, मस्त मस्त मूर्त्या बघायला भेटणार आहेत आपल्याला. तर चला चला मंडळी, आता आपण गणपती बाप्पाच्या कारखान्यात पोहोचतोय. आणि हे बघा, ganapati bappa आजपासून प्रत्येकाच्या घरी चाललेत. आणि हा बघा गणपती बाप्पाचा कारखाना आहे. आणि आता आपण बघूया गणपती बाप्पाच्या मूर्त्या. हे बघा, अजून इथे कलर काम करायचं बाकी आहे. आणि इकडे या बघा, मस्तपैकी आपल्याला सुंदर सुंदर मूर्त्या बघायला भेटणार आहेत.
हे बघा इकडे हा आपला मित्र सचिन बघा गणपती बाप्पाला कलर काम करतोय. हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे आणि सचिन पेंटिंग करतोय. सचिन काय पेंट करतोयस?
चला.
शेला. हा बघा गणपती बाप्पाचा शेला रंगवतोय. शेल्याला कुठला कलर मारतोयस?
हिरवा.
शेल्याला हिरवा. आणि धोत्राला कुठला मारणार आहेस?
पिंक.
Pink colour. बघा राहुल गणपती बाप्पाला डायमंड लावतोय, हिरे लावतोय. बघा मस्तपैकी सुंदर असा डायमंड बघा लावतोय. राहुलचा गणपती डायमंडचं काम करून झाल्यावर नक्की आपण पुन्हा एकदा बघूया कसा दिसतोय. सध्या राहुल बिझी आहे, त्याच्यामुळे काय राहुल काय आपल्याशी बोलणार नाही. चला आपण थोड्या टायमाने बघूया. तर मंडळी आता आपण भेटणार आहोत आपल्या या कारखान्यातील एक असा कलाकार ज्याने आपल्या आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून या घराण्याचा वारसा जपलेला आहे. त्याचे आजोबा हाती गणपती काढायचे, गणपतीच्या मूर्त्या शाडूच्या मातीच्या ते हाती काढायचे आणि तो सुद्धा आजोबांप्रमाणेच गणपती बाप्पाच्या मूर्त्या आपल्या हातानेच तयार करतो. त्याच कलाकाराला आपण भेटूया ज्याच्या नावातच साक्षात गणपती बाप्पाचंच नाव आहे. चला त्याला भेटूया आपण. तर मंडळी आता आपण भेटणार आहोत प्रथमेशला आणि प्रथमेशकडून आपण काही गोष्टी जाणून घेऊया. तर प्रथमेश, गेल्या वर्षी तू गणपती बाप्पाची मूर्ती बैलगाडी छकडा बनवली होतीस, तर त्या गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी तू गणपती बाप्पाची कोणती मूर्ती तुझ्या हाताने बनवलीस?
यंदा ती घोड्यावरली गणपतीची मूर्ती आहे ती यंदा तयार केली मी.
तू घोड्यावरची मूर्ती हाती बनवलीस?
हो, पूर्ण संपूर्णपणे हाती बनवलेली मूर्ती आहे. जवळजवळ 3.5 फुटाची ती मूर्ती आहे.
तर मंडळी ही मूर्ती नक्की आपण बघूया. प्रथमेशने यावर्षी घोड्यावरचा गणपती 3.5 फुटाची मूर्ती हाती बनवले. ही बघा, ही जवळजवळ 3.5 फुटाची मूर्ती आहे. तिचं अजून कलर काम बाकी आहे आणि ही मूर्ती प्रथमेशने स्वतःच्या हाताने बनवले.
थोडी त्याच्यापेक्षा कमी आहे, त्याच्यापेक्षा.
हे बघा,
तुला घेतला?
या गणपती बाप्पाच्या मूर्त्या तुझ्या हाती बनवतोस, ती कला तू कशी काय शिकलास?
माझे आजोबा, मी लहान असल्यापासून मी त्यांना बघत आलो आहे. ते हाती मूर्त्या तयार करत असायचे आणि मी ते बघून बघून ती कला अवगत केली.
बरोबर, म्हणजे आजोबा तुझे लहानपणी ज्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवायचे त्या मूर्त्या बघून बघून तू ती कला शिकलास.
हो हो.
तर बघा मंडळी, याच्या आजोबा लहानपणी गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवायच्या आणि त्यांच्याकडूनच ही कला प्रथमेश शिकलाय.
यावर्षी आपल्या कारखान्यामध्ये टोटल किती मूर्ती आहेत?
यंदा आपल्या कारखान्यात जवळजवळ 225 गणपती आहेत. त्यातल्या 80 एक मातीचे आहेत आणि बाकीचे सगळे POP.
आणि आपल्या कारखान्यातून आपल्या आजूबाजूच्या कोणकोणत्या गावी आपण मूर्त्या पुरवतो?
आपल्या आता लांब म्हटलं तर चिपळूण, पुणे, रत्नागिरी, आरवली, निवळी अशा लांब लांबपर्यंत मूर्ती जातात आणि जवळपासच्या गावात सुद्धा जातात.
यावर्षी आपल्याकडे जास्तीत जास्त किती उंचीच्या मूर्त्या अवेलेबल आहेत?
तर आपल्याकडे 1 फुटापासून ते 4 फुटापर्यंत मूर्त्या मिळतात. आता सगळ्यात जास्त मोठ्या आपल्याकडे 4 फुटाच्या मूर्त्या आहेत.
जास्तीत जास्त 4 फुटाच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर मंडळी, प्रथमेश पण त्याच्या कामामध्ये बिझी आहे, तरी पण आपण त्याच्याकडून काही गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी जाणून घेतल्यात, कारण आता सध्या त्यांची गडबड चालू आहे. आणि इथे आपले मित्र आलेत, हे बघा गौतडे, ती बाप्पासाठी खास मुंबईवरून आलेत. आणि हे बघा सगळ्यांची गडबड चालू आहे. तर चला, तर मंडळी, राहुलने गणपती बाप्पाला हिरे लावून झालेत. हे बघा, खूप छान काम केलंय बघा, राहुलने हिरे लावलेत गणपती बाप्पाला, छान वाटतंय गणपती बाप्पा बघा. तर मंडळी, गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघून झाल्यात आणि राहुलचं पण काम होतं की गणपती बाप्पाला हिरे लावायचे होते, हिरे पण लावून झाले. खूप गर्दी होती, कारण का लांब लांबची जी लोकं होती ते लोकं गणपती बाप्पाच्या मूर्ती ही आदल्या दिवशी घरात नेऊन ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी मग ती पूजेला लावतात. तर त्यामुळं खूप गर्दी होती, खूप लोकं येत होती. तर खूप छान वाटलं, कारण गणपती बाप्पाच्या मूर्त्या खूप छान होत्या आणि खूप दिवस मनात इच्छा होती की गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायला कधी भेटतील अशा सर्व एकत्र, तर त्या आज बघायला भेटलेत, त्यामुळं मनाला समाधान वाटते. आणि उद्या तर गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.